नवीन कॅमेरा घेतला आहे व्लॉगिंगसाठी. कॅमेऱ्याबद्दल मला फक्त एकच गोष्ट माहिती आहे, इथे मॅन्युअल मोड, हे 2-3 मोड माहीत आहेत, AI plus, ते कॅमेरा फ्लॅश वगैरे चालू होते. त्याच्यानंतर हा ट्रिगर म्हणजे. गुड मॉर्निंग दोस्तों, तो अभी फ़िलहाल सुबह के 6 बज चुके हैं और अभी मैं जस्ट नींद से उठा हूँ क्योंकि मुझे आज जाना है कॉलेज. तो अभी मैं फटाक से रेडी होता हूँ और उसके बाद आपसे मिलता हूँ. तर मित्रांनो, आंघोळ वगैरे धुवून मस्त रेडी झालो आहे आणि आता नाश्ता वगैरे पण करून झालेला आहे माझा. आता 7:30 वाजलेत आणि 8 वाजता निघायचं मला. तर आता अर्धा अर्धा तास मी काहीतरी टाइमपास करतो मस्त. बॅग पहिले मला बघायला लागेल कुठे आहे. अच्छा, बाहेर ठेवली. आज मेरे साथ आने वाला है बाबू. <laughs> बहुत दिनों के बाद बाबू इन the vlog bro.
काही इन्फ्लुएन्सर्स रोज नवीन व्हिडिओ
काही इन्फ्लुएन्सर लवकर आपको दिख रहा है क्या? थोड़ी थोड़ी बारिश हो रही है, घर नहीं दिखा रहा हूँ मैं. भाई साहब, एवढं सकाळी सकाळी हा केकवाला. तो दोस्तों, अभी निकल रहा था मैं घर से और अभी बाहर आए, जोरदार बारिश, मतलब इतनी सुबह सुबह बारिश है, क्या बताऊँ अभी. तो अभी मैं थोड़ा देर इंतज़ार करता हूँ, उसके बाद निकल जाएंगे कॉलेज के लिए. जल्दी जानी चाहिए यार, मुझे जाना है जल्दी जल्दी, इतना लेट हो गया अभी. ये देखो भाई, सुबडा का सुबसा पाऊस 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 पाऊस. तर मित्रांनो, फायनली <laughs> पाऊस थांबत नाही अजून. आता 8:30 वाजून गेले आहेत आणि आता पाऊस अजूनही थांबला नाही. तर आम्ही डिसाईड केला आता का आज पण जाणार नाही कॉलेजला. तुम्हाला मी एक स्टोरी सांगतो, काल काय झालं. काल मला जायचं होतं कॉलेजला. काल होता सोमवार आणि सकाळी 7 वाजता उठलो मी. 6 वाजता अलार्म लावला होता, पण अलार्मला मी उठलोच नाही. मला घरच्यांनी उठवलं तेव्हा उठलो आणि एवढी झोप आली होती तर मला इच्छाच नाही झाली कॉलेजला जायची. तर मी झोपेतून उठलो आणि परत झोपलो. ती जी झोप लागली होती ना, 6 वाजता उठून त्याच्यानंतर परत झोपलो, त्याच्यानंतर ती झोप लागली होती डायरेक्ट 11-12 वाजता उठलो. आणि आज पण पाऊस पडतो, त्याच्यामुळे आता एक इच्छा असते सकाळी लवकर जाण्याची, का चला उठलो लवकर जाईल. हा थोडा वेळ होत गेला तर अर्धा तास पाऊस थांबेल तेव्हा जाऊ, अर्धा तास थांबू अजून. आता इच्छा नाही झाली तर आता नाही जात आम्ही. आजचा पण प्लॅन कॅन्सल, काल पण नाही गेलो, आज पण कॅन्सल. आता उद्या जाऊ, बघू उद्या पाऊस नसणार उद्या आभाळ. तर आता मी पटकन चेंज वगैरे करून घेतो कपडे, मस्त रेडी वगैरे झालो होतो. इच्छा झाली होती माझी जायची आज, पण जाऊ दे, बघू कुठेतरी जाऊ दुसरीकडे आज राजना बाबूला घेऊन. तर मित्रांनो, कपडे वगैरे चेंज केलेत आणि बघा बॅग वगैरे काढून ठेवली होती बाहेर जायला. पर ये बारिश अभी भी रुकी नहीं, अभी टाइम कितना हुआ है? 9, 9:15, 9:15 वाजले तर अजून पाऊस थांबला नाही. पाऊस थांबला असता तर कुठे बाहेर फिरायला तरी गेलो असतो तिथे जवळपास. तर मित्रांनो, आता मी जस्ट व्लॉग बघत होते. हे बघा, टाइमपास करण्यासाठी जरा, कारण आता सकाळपासून काही कामच नाही आहे, काय नुसतं बसूनच आहे. आता वाजले 10:45. तो अभी हमारा प्लान ऐसा है कि हम जा रहे एक कुठे चाललो आम्ही, बघू कहाँ पर जाएंगे वो तो बात का मसला है. पहले हमें जाना है मसा, क्योंकि कुछ सामान लेकर आना है. तो निकल तो फटाक से 5 मिनट में उधर से जाकर आता, उसके बाद देखेंगे कहाँ जाना है. तर मित्रांनो, आता जस्ट म्हशाशी जाऊन आलो आणि थोडासा लिटिल लिटिल भिजलो आहे. हे देखो, बिर्याणी आहे. रात्री केली होती बिर्याणी, त्यातली थोडीशी राहिले, तर आता फुकट जावे ना, त्याच्यामुळे फ्राय करतो आधी मस्त. भाई, रात्रीची बिर्याणी आहे ना, तिला टेस्ट वेगळीच येते सकाळी खायला घेतली तर. म्हणजे जे रात्रीची टेस्ट असते ना, ती नसते सकाळी. सकाळी अजून टेस्ट वाढते, एकदम मस्त लागते. गरम केलं त्याच्यामुळे अजून चांगलं लागतं. नाईस. मित्रांनो, आता आम्ही निघालो आणि पहिले आम्ही चाललो आहोत मशाला, कारण हे राजविषय यांचा काहीतरी डॉक्युमेंट काढायचं राहिलंय. कोणता डॉक्युमेंट आहे त्याला नाव पण माहीत नाही, म्हणून मला घेऊन चाललाय. यांनी कधी कुठले डॉक्युमेंट काढलेच नाही ना, घरच्यांना सांगायचे ते आणायचे काढून, म्हणून यांना काही प्रोसेसच माहीत नाही. हे फक्त मला वाटतं झेरॉक्स सेंटरला एकच दिवशी जात असतील, परीक्षेला जेव्हा कॉप्या लागत असतील तेव्हाच जात असतील फक्त.
त्याचं मग आमच्या कॉलेज मी देऊ येता का?
तर मित्रांनो, आता आम्ही आलो पहिले म्हशाला, कारण याला काहीतरी डॉक्युमेंट काढायचा होता. Aadhaar card, PAN card, Aadhaar card, PAN card असंच काहीतरी.
सायबरला दुकान बंद आहे. दुकान दुकान
हा, मग दुकान लेका तुम्हाला काय उद्या बोलत होता तुझी केस तुम्ही
पण तो सायबर, हा ना, पण तो सायबरवालाच बंद होता, त्याच्यामुळे आता आम्ही चहा घेतोय पहिले इथे, कटिंगवाला चाय.
कटिंग वाला
काय बाबू, सकाळी सकाळी आपल्याला कॉलेजला जायचं होतं, तेव्हा निघाला नाही तू, आता बरोबर आला तू.
इथं बघ ना, कॉलेज
म्हणजे सकाळी
तुला तर बोललो
जायला कारण देत.
सकाळी पाऊस पडत होता, त्याचा कारण होता, त्याला यायचंच नव्हतं पहिली गोष्ट.
हे बघा, तुम्हाला दाखवतो मी.
हा, आम्ही रेनकोट घालून गेलतो कॉलेजला, पण गेलतो.
चहा घ्यायला बघ.
वाचाय. अरे मी मस्त तयारी करून निघलेलो, तू बोलतो नाही जात.
पण तू नाही नाही, ज्याला समजा आपले काही करायची इच्छा असली मनातून तर आपण ती काही करून ती गोष्ट करतोच. पण कोणाला इच्छाच नसली बिलकुल ती गोष्ट करण्याची तर तो कारण येतो.
नाही जात मान्य कर ना, तुला कोण बोलताय का?
तसे आज बाबूने कारण दिली सकाळी,
उद्या जर थांबलो तो दाखवतो मित्रांनो, इथे चॅटिंग असेल दाखवतो यार.
तसे ती बाबूने आज कारण दिली का आज जायचं नाही.
नाही नाही नाही, दाखवला मी येडा आहे का?
दोन दिवस, 2 दिवस झाले, 2 दिवस.
आई बघ, येतो ना, पाऊस पडतोय रे, काय काय करायचा उद्या? आता काय बोलतो, बोल आता.
मी नाही बोललो, बाबू बोलला, बाबू.
निशा इकडे रे, इकडे.
चल जाऊ दे सगळा सोड. तर आता आमची, पण आता आम्ही घरी बसून काही टाइमपासच करत होतो, काही
नाही नाही नाही, कबूल कर.
जे इकडे बघ, M4 Glacial Max.
बेस्टच होता.
799 रुपये.
किती?
हे पण मला सांग ना, आता जायचं कुठं आपल्याला?
799.
लांब जायचं.
कशा मुरबाडला नाही, कशासाठी?
मुरबाडला जायचे, मुरबाडला.
कॅमेरा घ्यायला.
देवाच्या पाया पडायला लागले आमच्या गुलदेवाच्या.
हो रे.
चहा घेतो मस्त आणि डायरेक्ट फरार हो इथून.
रे मूस पैसे घेतले 422 रुपये, 472 रुपये घेतले.
दे ना मग मला.
472 रुपये पावभाजी.
चौघांचं.
कोण रे
चौघांचे 472 कसं काय? पावभाजी किती? 90 रुपये.
मग त्यात मोज नाही, चौघांचं किती झालं मग?
सांग बघू बाबू, 9 गुणिले 4.
बाबू सांग, बाबू सांग.
हे 9 गुणिले 4 किती?
नाही बा, म्हणजे आपण असं कसा?
किती नका सांगू, 9चा पाढा येत नाही तुला.
त्यात 9च्या 12 नाहीत का?
नाही नाही, तसं नाही करा.
इंजिनिअरिंग,
हे बघ, हे बघ, हे बघ, आता बघ, आता बघ, आता बोल आता.
BSc IT engineering. देशाचं भविष्य खतरे में बाई.
देशाचा भविष्य.
हे फक्त चहा प्यायच्याच कामाचे आहेत आता.
हे मग आमच्याकडे जास्त पैसे घेतले, 360 रुपये, 90 रुपये नाही मागे मग.
ते जाऊ दे, पण आता काम दुसऱ्या कामासाठी आलो होतो, नाही ते टाइमपास करा. आता चहा प्यायला बसले. जायचे अजून आम्हाला मुरबाडच्या पुढे जायचं वाघिवलीला.
हे बघ राजा, हे बघ.
शिरगावला जायचं आहे का आपल्याला? यातून येता, यातून जाता का? हा दालीचा गेम खेळताय.
कसं काय बाय जाईल तिथे तुम्ही गेम खेळला बघ.
ए वाटले का नाही, मी नाही गेम केले येडे.
मुरबाड कल्याण शटर सेवा. हे पडलो.
हॅलो बोल.
रेनबो ऑन the road. हे काय पडले मित्रांनो सांगा मला. कलर कलरचा इंद्रधनुष्य तयार झाला रस्त्यावर. छत्री राहिली बघ, छत्री. कुत्रा भारी आहे बना. तर मित्रांनो आता आपली गाडी इथून होते चेंज. आता आपण घेऊन जातो बाबूची गाडी. या गाडीला थोडा रेस्ट पाहिजे ना. पण तू आज कॉलेजला काय नाही गेला?
त्यात ना कॉलेजला गेला नाही त्यात बोलते.
अरे निशा, आता काय नको बोलायला लागू तू, कर बंद.
याला 1000ची स्ट्रीक झाली माझी.
तुझी कितीची स्ट्रीक आहे बाबू लास्ट?
थांब बघू दे, लई खाली गेला शी.
4-5 हजार.
अरे घंटा, अरे अशी स्ट्रीक मोडली अख्ख्या, एक पण नाही राहिली.
स्ट्रीक्स त्या कुठे समजायला सगळी? 593 हे बघ, 678, 678 पण
माझी स्ट्रीक मला वाटतं शेवटची 1000च्या वर होती. मी माझ्या हातून तुटली स्ट्रीक तर मी परत रिस्टोर फिस्टोर करायच्या मागेच लागलो.
आयला काय बोलायला
मी डायरेक्ट सगळ्यांचं डिलीट करून टाकला, काहीच ठेवलं नाही, सगळ्यांशी तोडून टाकलं.
हे लास्ट 700.
तसं मला तोडायची होती म्हणजे तो स्नॅपचॅटच बंद करायचा होता. ते काय रोज रोज लक्षात ठेवत स्ट्रीक करायला हे करायला, त्याच्यापेक्षा गायबच करून टाकलं सगळं.
मग ते आहे हे करा त्या पण त्या बरोबर आहे.
मित्रांनो खाली ID येतो स्नॅपचॅटची, फॉलो करा. स्ट्रीक बनवू आपण, स्ट्रीक
Let's go.
मॉज करू. ए मॉज करू म्हणजे मॉज पण एक ॲप होता, तुम्हाला माहिती आहे का? मॉज करून एक ॲप होता, मला ॲड यायची मॉजची.
<laughs>
<laughs> मौज माहिती तुम्हाला? मौज
माहित आहे.
अरे हे बघ,
मौज करो.
अरे
ह्या काय रे, अरे इम्पॉर्टंट ह्या दिलं क्वेश्चन्स आपले आन्सर आन्सर आहे बघ, एक्सप्लेन हे सगळं. थांब रे बाब्या, एक हे बघ, हे बघ, 11च्या 11, हे अख्खं सेम आलं तर सेम
मला एक हॅबिट, मला एक हॅबिट.
मग
लाईनी कसा काय असं आहे, मग मॅडम स्वतः देतात मग ते पेपर
क्वेश्चन बँक असते ती. आता तुला सांगतो बघ, क्वेश्चन बँकचा कसा सीन असतो. तुला टोटल येतील, तुला 10 क्वेश्चन येतील ना, तर तुम्हाला क्वेश्चन बँकमध्ये 15 येतील. मग तुम्ही 15 करून येतील, 10 कोणते पण येतील, तरी पण पोरं कॉपी करून जातात.
अरे अरे मग ऐक ना, अरे कॉपी
मला आश्चर्य वाटतं.
ए राजा फोन, ए आजचा नंबर लाव ना.
नाही गेले, पाठ करून गेलतो, पाठ करून गेलतो,
ए या
फास्ट करून गेला होता.
पाठ करून गेलतो.
नंबर फोन लाव.
तर मित्रांनो आता पोहोचलो होतो आम्ही मुरबाडमध्ये. काय गाडीचा ड्रायव्हर चेंज झाला नाही?
तू सर्व पुढे
तू मध्ये बस,
विषय काय? अरे उतर ना, लागेल त्याच्यात.
नाही लागणार. तू टाक बायडाक बरोबर बसशील.
थांब रे राजा.
<laughs>
मी आवडा
लेफ्ट. रताळ्यांचा सीझन आला, रताळे.
ए कोण वाळा रक्ताळ्या कोणतरी वाळा कुठला तरी सर्व.
ए ट्रॅक्टर दे ब्रो.
ओव्हरलोड Overload overload.
Trolley बनवले बघ कसली त्यांनी. मित्रांनो आम्हाला वाघिवलीची एक वस्तू आणायची होती, त्यासाठी चाललो आम्ही.
एक काम कर रे, याच्यावर काढू
त्यातून काढतोय.
पार्वती अंगण रेसॉर्ट इथेच आहे रे.
याच्यावर काढू.
Kawasaki 2.0. कवासाकीचा दुसरा म्हणजे त्यांची डीलरशिप वेगळी, तिथे हे हे गाड्या म्हणतात तिकडे.
रील बिल काय
ॲस्थेटिक ही के दे, ॲस्थेटिक ॲस्थेटिक ए इस काय पोज देतात फोटो काढायला, बाप रे काय बोलणार भाई. पण फोन चांगला आहे. मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता आम्ही तिकडून वाघीला कॅमेराच घ्यायला चाललोय, कॅमेराच आणायचा आहे तिकडून. तर तिकडून कॅमेरा घेऊन आल्यावर इथे रस्त्यात परत फोटो काढायला थांबायलाच लागणार आहे, कारण कॅमेऱ्यासोबत नाही असं रस्त्यावर फोटो काढायला नाही येत, हे जाणार नाही. आता फोनमध्ये काढतात, कॅमेरा असल्यावर तर मला वाटतं बाप रे काहीच करणार. बाबूच्या आत्याकडे आले. आत्याच ना बाबूच्या आत्याच ना, आत्याच आहे ना बाबूची?
ते
अक्का म्हणजे आत्याच. आमच्याकडे अक्का, आत्याला अक्का बोलतात, अक्का. ये देखो, यही चीज़ लेने के लिए आए थे इधर.
ओके ओके, हाय हाय.
बॅटरी आहे ना, चार्जिंग आहे का?
चालेल,
नाही चार्जिंग. चार्ज करून घ्या, आपल्या रस्त्यात फोटो काढायचे.
तेच करतो तेच.
कुलदैवत तुमच्या इथे ना कुलदैवत?
हो इथे जाऊ ना.
मग जायचं का दर्शन घ्यायला? पाया पड, डोका टेक जाऊन तिथे, सांग जरा बुद्धी दे.
आता याच्याच व्हिडिओ
हे त्यात पण व्हिडिओ बनवून बघू आपण, ट्राय करून बघू
बाबाला पण
नाही, कॉलेज नाही जात.
कसं दिसतंय.
बाबाला
क्वालिटीशी काय मतलब आहे, आपण लावू काहीतरी क्वालिटीला.
चार अरे चहा किती पी तू?
चहा ठेवला आता, काय बोलणार ना.
डबल बोलशील.
सकाळपासून तीन घरी एकदा सकाळी, त्याच्यानंतर आपण मशाला गेलो, त्याच्यानंतर राजकडे इथे, परत संध्याकाळी एक, परत रात्री एकदा.
आता डबल शिरगावला जाता प्लॅन आहे. शिरगावला जातो.
शिरगावला मागच्या वेळेस आम्ही आलो होतो, नवरात्री होती, नवरात्री शिरगावला आम्ही मागच्या वेळेस आलो होतो, नवरात्री होती आणि रात्री त्यांची गॅदरिंग होती मस्त.
इकडे कोण आहे? माझ्या इकडे कोण आहे ना? एक मिनिट बंद कर ना.
आता ह्या वेळेस पण आम्ही शिरगावला येणार आहेत गॅदरिंगला.
एक मिनिट बंद कर.
रात्री यायचं ना रात्री?
100%.
एक मिनिट बंद. हां.
हां.
अरे इथं सगळं ऐकायला येतं, तू काय बोलतो?
तू ब्लॉगमध्ये टाक, ब्लॉगमध्ये टाक.
एक शब्द पण बोलला नाही, त्याच्या कानाजवळ जाऊन एक शब्द पण बोलला नाही.
ए कारण काय लावलं मग तोंडाला बोलला काय नाही.
मुंगीचा आवाज काढून दाखवता सर, माहिती सर बोलायचे सगळ्यांनी शांत बसा, तुम्हाला मुंगीचा आवाज दाखवतो मी. Third chai of day.
हां, गद्दारी कर तू राजा, गद्दारी कर.
बकासूर सारखा खातो बघ कसा.
हे बघ.
अरे काय, अच्छा माहिती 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 समजलं मला.
अरे बाबा ऐकत नव्हता, बालाजी फॅक्टरी नाही बोलतो, नाही बालाजी.
फॅक्टरी नाही ती, हे ते एजन्सी आहे बालाजी.
नाही बनते तिथं करता काहीतरी.
बनत नाही ब्रो, दुकानवाल्याला विचार ना.
मग हा ते ऐका ना.
स्लो घे स्लो घे स्लो. आपल्या इथे सपला होतो बघ जेवढा बालाजी ते वेफर्स वगैरे ते इथंच त्यांचा गोडाऊन आहे. स्लो घे स्लो घे स्लो घे स्लो घे, आवाज बरोबर नाही.
आवाज बरोबर नाही.
मित्रांनो आता इथे काहीतरी कार्यक्रम चालू होता, मला वाटतं हे होतं भरण्यांचा सीझन चालू आहे ना सध्या.
बरं नाही रे, काहीतरी तपास नाही.
हा तपासणी पण होती एका साईडला, एका साईडला भरण्या वरण्या तेच होतं. भरण्या म्हणजे ते मेलेल्या माणसाचं करतात ते. तर तुम्ही मुरबाड रिलेटेड जे रील वगैरे यूट्यूबला व्हिडिओज वगैरे बघत असाल, म्हणजे मुरबाडचा कल्चर, मुरबाडचे रिलेटेड जे व्हिडिओ येतात, मुरबाडची भाषा, मुरबाडी भाषा, ते जे अर्धे रील आणि जे व्हिडिओज वगैरे येतात ना, ते सगळं मॅन्युफॅक्चर इथेच वाघिवलीमध्येच होतात. अच्छा करेल आहे मस्त. नवीन कॅमेरा घेतलाय ब्लॉगिंगसाठी. कसं काय यूज करतात पण, ऑनचं बटन कुठे?
कसा काय यूज करते?
मित्रांनो हा कॅमेरा मी आणायला गेलो होतो. हा कसा कॅमेरा चालू केला रे, तिकडे फोन. हा बघा, कॅमेऱ्याबद्दल आम्हाला काही नॉलेज नाही आहे. हा कॅनॉनचा कॅमेरा आहे. कॅनॉन काय आहे नाव पूर्ण?
कॅनन.
कॅनॉन.
कॅनॉन
हे नवीन आहे काय?
यस 13 केलं.
1300D.
लेच नवीन.
मित्रांनो या कॅमेऱ्याबद्दल मला फक्त एकच गोष्ट माहिती आहे.
फोटो नको.
इथे मॅन्युअल मोड, हे 2-3 मोड माहीत आहेत, AI plus, ते कॅमेरा फ्लॅश वगैरे चालू होते. त्याच्यानंतर हा ट्रिगर म्हणजे चालू आहे, फोटो निघतो एवढंच माहीत आहे. बाकी लेन्स फिन्स काय कुठली काही माहीत नाही. आणि हे असं फिरवल्यावर झूम मागे पुढे होते. अच्छा लेन्स, मला वाटतं कॅमेऱ्याला कोणती पण लेन्स लागत असेल, म्हणजे एकच हे नसते, लेन्स लावायला लागते कॅमेऱ्याला तेव्हा फोटो येतात, नाहीतर हे कसे फोटो येत असेल काय माहीत नाही. स्कूटीचा काढून बघ एकदा, ब्लर येतं तरी काहीतरी कोणतरी मोड मला वाटतं ॲक्टिव्ह आहे. थांबा, हा टाकून बघू. MP5 A plus, okay.
तो नको टाकू, ए प्लस टाक. हां.
आता फोटो काढून बघू. नाही यार, इथे हे चालू केलं नाही.
असा कसा व्हिडिओग्राफर फोटोग्राफर?
आता तर हेच नाही.
<laughs> दाखव इकडे ये.
अरे तुझ्या माहित नाही
मित्रांनो, ब्लर ह्या लेन्स इथे हे हे फिरवायचे याच्यामुळे होत होतं. मी हे फिरवतो.
ते झूमचं आहे.
ट्राय करून बघ एक फोटो गाडीचा कसा आहे.
माझा गाडी इथून घे ना. असं घे ना.
ओके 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 ओके, आत्ता चांगलं आहे ते. तुमचा काढतो मी एकदा आता. ओके, हा बघा.
दोन्ही वाक थांब.
How to see bro? Yes. हा बघा मित्रांनो, हे फोटोशूट बघा. छपरी के दे ब्रो, छपरी. <laughs> काय छपरी सारखी पोज देतात.
ए राजा, याय काहीतरी विषय केलाय, ब्लर येतात फोटो.
ब्लर येतात ना, फ्लेअर येतात. काय विषय केला ना काय. तुम्हाला काय माहीत आहे कॅमेऱ्याबद्दल? काय माहीत आहे? कुठला कोर्स केला तू कॅमेऱ्याबद्दल कधी? काय दिसतं ते करतोय फक्त.
तुझ्या मॉलमध्ये काढ.
मोबाईलमध्ये चांगला फोटो येईल. फोटोग्राफर बाबू किसको ऑर्डर.
गाडी काढ, दे, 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 पटकन दे, पटकन दे, पटकन दे, पटकन दे, पटकन.
गाडीवाल्यांचा फोटो काढणार आहे, लाईव्ह चालणार.
अरे कुठे दिसेल?
मित्रांनो, हे ना ही छपरीगिरी आहे.
भारी भेट आलाय.
ते बोलत असतील, और कितना अच्छा फोटोग्राफर हमारे एरिया में आया है, इतना अच्छा अभी ये फोटो डालेगा, फोटो निकालेगा, रैंडम फोटो निकालेगा, Instagram पे डालेगा, अच्छा एडिट करके फिडिट करके.
अरे बाबा, डोल इथं डोळ्यात नाही डावलं. मी असा असा का झालं? असं कसा झालं?
हे इथून कॅमेरे घेऊन चाललेत नाही, इथे छपरीसारखे फोटो काढत बसलेत.
हा राजा, ऑटोमॅटिक भेटला था मला, ऑटोमॅटिक भेटला. हे बघ, कुठं ऑटोमॅटिक.
चला, यांची टक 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 एवढे फोटो काढले तर त्याची बॅटरी संपली, वीज लागतो.
हाफ घेऊ ना, हाफ घेऊ ना राजा.
नाही, मी आता सेल्फी काढतो. हो, हा.
बाय the way मित्रांनो, हा कॅमेरा आहे बाबूच्या मामाचा, त्याच्यामुळे दोघांना या कॅमेऱ्याबद्दल शून्य नॉलेज आहे, शून्य.
शून्य ना.
शिकला. मंदिर देखो कितना अच्छा बना है, मस्त बनवलाय. कसलं मंदिर आहे? श्रीकृष्ण मंदिर. हे बघा, हे बघा, हे बघा,
काय नाही. बाबा बाबा बाबा.
हे बघा, रस्ता बघा. काय बापरे,
हे लग्न नाही मग काय रे?
रस्ता जाम खराब आहे पण इकडे. अरे सगळाच खराब नाही, मधले मधले थोडे थोडे पॉइंट आहेत खराब. पार्वती अंगण रिसॉर्ट. रात्री इकडे कोण येतच नाही त्याला, वाघ वगैरे आला तर त्याला एक तर त्याला चोर भेटतील, वाघ भेटतील.
कोण येत नाही. वाघ पण नाही. हा, चोर भेटलं फक्त. वाघ नाही.
नाही, वाघ आता वाघांपेक्षा चोर जास्त झालेत, वाघ कमी झालेत, चोर जास्त झालेत.
हा, ते आता त्या खराब आला.
मित्रांनो, मुरबाडला पोहोचलो आणि राजना बाबू गेलेत पेट्रोल टाकायला गाडीमध्ये, तर थांबलोय मी इथे जरा. भाई, ये जो सामने जो फ्लाईओवर का काम चालू है ना, हा हायवे कल्याण ते अहिल्यानगर. तर ते मुरबाडची ट्रॅफिक जी आहे ना खालची, ती कमी करण्यासाठी हा फ्लायओव्हर बनवला आहे. म्हणजे पूर्ण प्लॅनिंग जो रस्त्याचा आहे तो कल्याण ते अहिल्यानगर एवढाच आहे, पण मुरबाडमध्ये त्यांनी फ्लायओव्हर टाकल्यामध्ये अच्छा लुक देगा. म्हणजे इथून बघायला चांगला वाटेल ते वरून गाड्या जाताना. आणि बस स्टँडचं पण काम सुरू आहे. म्हणजे जो पहिले जुना जो बस स्टँड होता ना मुरबाडचा, तो पूर्ण त्यांनी उकरून टाकला आणि आता नवीन बनवायला घेतला. तो पण एकदम प्लॅन एकदम क्लास. हे का दोघा हे याच्या वर गाडी चालवायची आपला.
देतील ना.
Two chapris in one frame.
शपथ मीने हे दोघं, शपथ मीने टाकली वहिनी हे दोघं
याड बीड लागला काय तुला? याड लागेल.
त्यांचे गेले.
सेन्सिटिव्हिटी सेन्सिटिव्हिटी
<laughs>
सेन्सिटिव्हिटी. धाड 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 धाड.
कळवले तू.
चार्जिंग संपली माझ्या फोनची. चार्जिंग संपल्यावर फोनची ब्राईटनेस आहे ना डायरेक्ट डाऊन होतो. पहिले चायनीज खाऊन घ्या, त्याच्यानंतर आपण रिव्ह्यू देऊ. रिव्ह्यू कसा होता चायनीजचा
कसला रे गो? हा हा.
चांगल्या शब्दात.
अरे मुला काय चल
अरे किती वेळा मागवले.
भारी लागते रे असा विषय.
ते चायनीज कसा सांग जरा. स्लो घे, स्लो घे, स्लो घे.
एकदम खूपच चांगला होता.
पाय पुढे घे, पाय पुढे घे.
चायनीज भारी होता.
मित्रांनो, चायनीज सगळीकडचे सेमच असतात, सेम टेस्ट, काही वेगळं नाही.
ए, हो.
फक्त सर्व्हिसमध्ये इकडे तिकडे काय होऊ शकतं. पण जाऊ दे, आता मी जातोय घरी आणि उद्याचा ब्लॉग इंटरेस्टिंग होईल, कारण उद्या चाललो आहे मी इंडस्ट्रियल व्हिजिट आहे कॉलेजतर्फे, तर तिथे जाणार आहे. तर आजच्या ब्लॉगला करतो इथेच एंड. Bye bye.